मला भरलं तुझं वार ग, आणि मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एक मतासाठी माझ काळीज, तुझ्या तुझ्या एक मतासाठी माझ काळीज तुटतय तुटतय तुटतय. जवा बघतीस तो माझ्याकडे, तू जवा बघतीस माझ्याकडे, राजाभाऊंना पुन्हा आमदार झाल्यासारखं. जवा बघतीस तू माझ्याकडे. कसलं घेर बदलले जरा. राजाभाऊंना आमदार झाल्यासारखं वाटतंय. ए जवा बघतीस तू माझ्याकडे, राजाभाऊंना आमदार. ए अगं तुझ्या माग माग किती पळतात गोंडा, पण माझ्या काळजात राहून भाजपचा झेंडा ग. हा तुझ्या माग माग किती पळतात गोंडा ग, पण माझ्या काळजात राहून भाजपचा झेंडा. मी तुझ्यासाठी धड कमळाचं निशाण फडफड, किती आवरू मनाला. मी तुझ्यासाठी धडपड, भाजपचं निशाण फडफड, किती आवरू मनाला. बटन राजाभाऊंच्या नावा पुढलं. हा किती आवरू मनाला, बटन राजाभाऊंच्या नावा पुढलं दबतय. जवा बघतीस तू माझ्याकडे, भाऊंना आमदार झाल्यासारखं वाटतंय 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 वाटतंय. ए मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाओ क्या, मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाओ क्या, जाओ क्या.
मैं तुझसे मिलने आ जाऊँ क्या और बोल
सुटला माझा पदर बाई, मी धावते भानत. सुटला माझा पदर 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 पदर. बसा बरं अशी आज जगूनच घ्या, उद्या बुक्की टिंगुल गोली गत S Q R Q Z Q ready. वहिनी बसा की गुडघ्याचं ऑपरेशन झालंय का? मग मागं जावा. बाई सुटला माझा पदर बाई, मी नव्हते भानत. आणि काळूबाईचं वार माझ्या भरल्या जाता. काळू सुटला माझा पदर बाई मी धावते भानात, सुटला माझा पदर बाई मी धावते भानात. देवा जागेवर खेळा. बया वहिनीचा नवरा उडून पडला गळ्यातला तरी वहिनीच्या अंगात आलं. हे कोणाचं आहे? हाय डुप्लिकेटच, पण कोणाचं आहे? हा वहिनीचं असू द्या. अहो कसं वाटलं आता उभं राहत सगळ्यांनी आपण बोलूया थोडंसं. आज हा राजाभाऊनी कार्यक्रम घेतलाय.
आपण राजाभाऊ राऊत साहेबांनी खूप मोठं हे काम आमच्यासाठी केलेलं आहे आणि आम्हाला खूप छान वाटत आहे आता इथं. आणि नक्कीच पुढच्या वेळेचे आमदार हे राजाभाऊ राऊतच असतील याची आम्ही ग्वाही देतो, खात्री देतो.
Thank you so much Rajabhau Raut सरांनी एवढा छान कार्यक्रम ठेवला. ज्या महिला घरामध्ये आपल्या संसारामध्ये बिझी असतात, आपल्या मुलाबाळांना वेळ मिळत नाही, ते प्रत्येक महिला आज इथे कार्यक्रमाला प्रेझेंट आहे. प्रत्येक महिला मनसोक्तपणे सगळा कार्यक्रम बघते, एन्जॉय करते आणि आपण राजाभाऊ राऊत सरांनाच मतदान करूयात. आणि हा कार्यक्रम एवढा खास आणि एवढा छान आहे ना, इथं आयुष्याचा आनंद घेतला असं वाटते माहिती का. सगळ्याच महिलांच्या चेहऱ्यावर खूप स्माईल आहे. हा कार्यक्रम एवढा सुंदर आहे, जे महिलांच्या जे त्यांच्यामध्ये गुण आहेत ते गुण बाहेर पडतात महिलांचे, ज्या महिला लाजतात वगैरे.
कधी कधी डान्स केला का असं येड्यासारखं जगलात का स्वतःसाठी? कधी कधी केला का?
एवढा नाही केला, आज मनसोक्त केला एकदम.
आज जगल्यासारखं वाटतंय ना? याचं सगळं क्रेडिट विजय नाना आणि राजभाऊंना जातं की त्यांनी आजचा हा कार्यक्रम राबवला. त्यांचा एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी पण वाजवतात की त्यांनी एवढं छान छान नियोजन केलं. भाऊंना काय सांगाल त्या आमदारकीसाठी की बाबा आजचा हा कार्यक्रम राबवला त्याबद्दल?
तुम्ही एवढा छान कार्यक्रम राबवला आणि तेवढ्या बार्शीमध्ये तुम्ही बार्शी शहरामध्ये एवढा विकास घडवला आहे की सगळ्यांना आज नवल वाटत आहे माहिती का. कारण पूर्ण बार्शीचं पूर्ण रूपच बदललंय सरांनी पूर्णपणे. म्हणजे खूप वेगळी होती बार्शी, आज खूप वेगळी दिसते आणि सगळेजण आपण त्यांनाच मतदान करू. मनापासून आभार त्यांचे.
वहिनी काय
कसा वाटला कार्यक्रम आपल्या बार्शी शहरामध्ये ठेवल्याबद्दल? बोला की सगळेजण. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. मला खूप भारी वाटते कार्यक्रम ठेवल्याबद्दल. राजाभाऊ यांनी अं, खूप भारी वाटते. त्यांच्या विषय काय बोलावं, मस्त वाटते कार्यक्रम.
कधी नाचले का हो माणसं?
कधीच नाही नाचले मी, पहिल्यांदाच नाचले. मला कधीच असं वाटलं स्टेजवर कधी तर नाचावं.
आम्ही रोज असं बोर्डावर असतो बघा हो. मग हा, हा. म्हणजे आज पहिल्यांदा जगण्याचा आनंद मिळाला सर.
दोन मुलं घरी ठेवून मी तर एकटे आले.
आणि नवरा
नवरा पण आलाय की आता.
कुठं आहे?
काय माहिती असं करते.
बहारो फूल बरसाओ मेरा महबूब. कुठं आहे? नाचते काय भाऊ? तुम्ही तुम्ही केलं एन्जॉय केलं. बोला वहिनी कसं वाटतं तुम्हाला? हा
सगळ्यांना कार्यक्रम कसा वाटला? टाळ्या वाजवून, जोरात टाळ्या वाजवून सांगा भाऊंसाठी.
हा. मला मगाच्यापासून बोलायचं होतं. अं, ब- भाऊंनी अं, आमच्या बुद्ध लोकांसाठी कोर्टामध्ये बुद्ध विहार करायचं ठरवलेलं आहे. त्यासाठी दोन कोटी छप्पन्न हजार एवढा छप्पन्न लाख एवढा निधी जाहीर केलेला आहे आणि आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
लाख छप्पन लाख असेल हो.
त्याबद्दल राजाभाऊंचे खूप खूप धन्यवाद.
हा, गौत काय कुठले ते ब्रह्मदेव, ब्रह्मदेव वहिनी तिकडे जावा. ह्यांच्या नवऱ्याचं नाव ब्रह्मदेव आहे, ब्रह्मदेव. हा
भाऊच आमचे परमनंट आमदार आहेत आणि असणारे शेवटपर्यंत तेच राहतील.
क्या बात आहे, हा येडी झाले ग काय ह्याने डान्स, मग लय भारी डान्स केला. अगं ही जी फळी
बघितलं नाही तुम्ही माझं, मला बाजूला ठेवलं. मी एकटी आलो का अंगात बघायचं का?
आता माझ्या बी अंगात येईल तुम्ही अंगात आणल्यावर. हा काय सांगाल, कसं वाटलं?
मला शब्दच नाही तर राजभाऊ ह्यांना बोलायला.
मग मेसेज करा मला.
आ, तुमचा नंबर द्या मग मेसेज.
भया नको ग. हा
त्यांचे आम्ही खूप आभारी आहेत. ज्यांना जाच आहे त्यांना सासरवास आहे, त्या सुद्धा आज महिला इथं उप- उपस्थित आहेत. त्याच्यामुळे राजू आमदाराचं आम्ही स्वागत करतो.
या बाजून कोण बोलणार आहे? सह्याद्री आता बया बोला. हा
नमस्कार, मी मंगल गोरे.
नमस्कार, मी Kranti Malegaokar, तुम्ही पाहताय राजाभाऊ राऊत आयोजित Home Minister. हा
हा, भाऊंनी बार्शीसाठी खूप रस्ते वगैरे छान केले आणि उपळाई रोडला तर असा रोड होता की मी गाडीवरून दोन चार वेळेस पडले. मला खूप बा- भाऊंचं अभिनंदन की छान रस्ते केले. आता शिंदे प्लॉटला पण भाऊंनी खूप छान.
राऊत यांना उदंड आयुष्य लाभो. आज त्यांनी तुम्हाला एक संधी दिली, तुम्ही पुन्हा एकदा त्यांना विधानसभेत पाठवून अजून एक संधी द्या. एकदा दोन्ही हात वर करून परमेश्वर भरभरून आशीर्वाद द्या त्यांना की त्यांच्यामुळे आज तुमच्या आयुष्यात जगण्याचा एक मनमुराद जगण्याचा आनंद मिळाला. आणि आज जगत असताना बाई पण भारी आहे हे सांगायची गोष्ट नाही, दाखवायची गोष्ट आहे. हेच बाई पण भारी दाखवा, राजाभाऊंच्या पाठीशी उभा राहा, भरपूर आशीर्वाद द्या. दोन्ही हात वरती रेडी. बाई पण भारी देवा, बाई पण भारी रह. हे, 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 हे. अरे संसार संसार जसा तो वाचुल्यावर आधी हाताला चटका मग मिळते भाकर.
अरे संसार संसार
आधी हाताला चटका मग मिळते भाकर. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र र र र. जोरात. बसू नका, बसू नका, बसू नका, बसू नका. आता मस्त झिंगाट गाणं लावतो. स्वतःसाठी जगा. उड्या मारल्या तरी चालतील, फुगड्या खेळल्या तरी चालतील, काय करायचं ते करा. पाच मिनिटं स्वतःसाठी जगा. रेडी? उभं राहा सगळे. वाजव रे झिंगाट. तुला चुल्यावर आधी हाताला चटका मग मिळते भाकर.
अरे संसार संसार तवा चुल्यावर आधी हाताला चटका.
बाई ग. बस का आता? प्लीज ज्यांनी सगळे मागे जात, लेडीज बाउन्सर ऍक्टिव्ह व्हा. फोटो फोटो या या.